दादा, आज पण पिऊन आलास? तुला काय घराची काळजी बिळजी काय आहे की नाही? मी जातोय ऑफिसला, इथे जेवण केलं ते जेवून घे.
साला मला दारूला पैसे नाही देऊन गेला, नुसता बोलतोय जेवून जा काय.
दादाने तर वैतागच दिलाय, मोठा असून काय कर्तव्यच नाही त्याचा. आता बरं आहे पाटी पाटीने आला तर.
ए, मला पैसे दे रे दारूला.
ए, तू जा रे, इथं माझा डोकं नको खाऊ, जा चल इकडून. अरे मारायचं आहे काय रे?
ए, दारूला पैसे दे मला.
कुठनं आले? जा रे भिकारी, कुठं जायचं घरी जा चल.
ए, हा देत नाही ना, तू दे दारूला मला पैसे. तुला पैसे द्यायचेत का नाही?
कुठे या भिकाऱ्या भिकाऱ्यांना पैसे देतोस तू पण?
दादा, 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 तू माझ्या पाठी पाठी नको येऊस. तुला पैसे हवे असले ना तर मी तुला घरी ठेवून जाईल. कसं माझ्या मित्रांसमोर माझी इज्जत जाते.
खेळ मांडला.